आता यानंतर पाहूयात Mahatvachya Batmya.
Mahatvachya Batmya प्रायोजक घरकुल मसाले, स्वाद आणि मायेचा खमंग मेळ.
आज राज्यातील 29 महानगरपालिका निवडणुकांसाठीचा प्रचार थंडावणार. उमेदवारांची रॅली आणि घरोघरी प्रचारावर देणार भर. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी नेते मंडळींचा रोड शोवर भर. नागपुरात फडणवीस, मुंबईत शिंदेंचा रोड शो, तर राज ठाकरे पुण्यातील शाखांना देणार भेटी. मुख्यमंत्री फडणवीसांकडून शिवतीर्थावरील सभेत लाव रे तो व्हिडिओ. ठाकरे बंधूंचे एकमेकांवर टीका करणारे दाखवले व्हिडिओ.
ती रसमलाई आली होती, बोलतोय खाली हा की मुंबई महाराष्ट्राची नाही म्हणून नाही, तो असं बोललाच नाही म्हणे, त्याचा म्हणे तो अर्थच होत नाही.
अण्णामलाईंचा व्हिडिओ दाखवत राज ठाकरेंचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर हल्लाबोल. मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, पालघर गुजरातला जोडण्याचा प्रयत्न. राज ठाकरेंचा ठाण्यातील सभेतून केंद्र आणि राज्य सरकारवर घणाघात. 5 वर्ष घरात बसून निवडणूक आली की मुंबई धोक्यात. एकनाथ शिंदेंची ठाकरेंवर टीका. करून दाखवलं तसं खाऊन दाखवल्याचं होर्डिंग लावा, एकनाथ शिंदेंचा टोला. बांगलादेशात आणखी एका हिंदू युवकाची हत्या. समीर कुमार दास या व्यक्तीला जमावानं केलं ठार. महिन्याभरात 8 हिंदूंची हत्या. बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. एक स्पेशल रिपोर्ट पाहूयात. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी ठाकरे बंधूंची संयुक्त सभा रविवारी शिवाजी पार्कात पार पडली. या सभेत मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी अत्यंत घणाघाती भाषण करत उद्योगपती गौतम अदानींवर निशाणा साधलाय. अदानींच्या माध्यमातून मुंबई गिळण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. राज ठाकरेंच्या या आरोपांना नव्या वादानं तोंड फुटलंय.
जगामध्ये असा एकही माणूस नसेल जो 10 वर्षामध्ये इतका श्रीमंत झाला.
डोक्यात गेली सत्ता, डोक्यात. ही स्वकीयांचा घात करणारी अवलाद ही काय फक्त पक्षांमध्ये नसते, मला तर आता कळले राजकीय पक्षांमध्ये आली आहे. एकदा मुंबई हातात गेली ना बाबानो, महाराष्ट्र झारखंडपेक्षा काही वेगळा करणार नाहीत हे.
मुंबई महापालिकेची प्रचार सभा होती खरी, पण या सभेत राज ठाकरेंच्या टार्गेटवर ना भाजपा होती ना शिंदेंची शिवसेना. राज ठाकरेंचं टार्गेट होते उद्योगपती गौतम अदानी. रविवारी मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानावर ठाकरे बंधूंच्या जाहीर सभेत राज ठाकरेंनी मुळावर घाव घातला. त्यांनी थेट अदानी उद्योग समूहावर हल्लाबोल केला. त्यासाठी राज ठाकरेंनी पुन्हा एकदा लाव रे तो व्हिडिओचा प्रयोग केला.
दाखवा. 2014ला पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हायच्या अगोदर गौतम अदानी कुठे होते आणि आता पुढचं फक्त बघत राहा की आता 2024-25ला गौतम अदानी आता कुठे आहेत, फक्त सरकारच्या आशीर्वादाने. आणि तुम्हाला जर नाही धक्का बसला तर मला सांगा जरा.
गेल्या 10 वर्षात अदानींनी मुंबईसह महाराष्ट्र आणि देशात कसा विस्तार केला त्याचं प्रेझेंटेशन या व्हिडिओच्या माध्यमातून करण्यात आलं.
2014ला फक्त गौतम अदानी एका ठिकाणी आहेत, 2025ला बघा हा संपूर्ण विमानतळ विकायला काढणार. या शिवाजी पार्क मैदाना एवढी जवळपास 50 ते 60 शिवाजी पार्क मैदानं बसतील एवढा प्लॉट आहे तो धारावीला लागून. अशी नाही ना मुंबई आम्हाला मिळवत आहेत. आम्ही बदा बदा पैसे ओततो, जमिनी विकत घेतो, जमिनी सगळ्या काढून घेतो आणि इकडच्यांचं काय घेऊन बसलोय आपण? या सरकारमध्ये बसलेत त्यांचं ते काहीतरी करू शकतात का? काहीच नाही करू शकत.
अदानी उद्योग समूहाचा विस्तार कोणाच्या पाठिंब्यामुळे झाला असा सवाल करताना राज ठाकरेंनी भविष्यातली भीती व्यक्त केली.
हा जो भूगोल आहे ना, हा भूगोल नीट समजून घ्या. हे वाढवण बंदरापासून तिकडे वरती जे आहे ना त्याला लगेच लागून गुजरात आहे. यांचं पहिल्यापासूनचं डोक्यामध्ये जे होतं ना की मुंबई गुजरातला न्यायची, मग मुंबई गुजरातला न्यायची असेल तर काय करायला लागेल? पालघर जिल्हा ताब्यात घ्यायला लागेल, ठाणे जिल्ह्याचा भाग ताब्यात घ्यायला लागेल, या MMR रिजनचा भाग ताब्यात घ्यायला लागेल, तर मुंबईपर्यंत पोहोचता येईल. माणसं पहिली बदा बदा तिकडे टाका, त्यांचे मतदारसंघ फोडा, मराठी माणसांना फोडा, हे मतदारसंघ ताब्यात घ्या आणि त्याच्यानंतर सांगा अरे खासदार तर आमचाच, आमदार तर आमचाच, नगरसेवक पण आमचाच, महानगरपालिका ही आमच्या हातात. हे सगळं करून मुंबई गुजरातला कशी जोडता येईल याच्यासाठीचे हे सगळे लॉंग टर्म प्लॅन सगळे सुरू आहेत आणि आम्ही बेसावत.
राज ठाकरेंच्या या आरोपांवरून आता चांगलंच राजकारण पेटलंय. मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांनी राज ठाकरे आणि गौतम अदानींच्या भेटीचा एक फोटो सोशल मीडियावर पोस्ट केला. ढोंगीपणा आणि दुटप्पीपणाचा कळस असं कॅप्शन त्या फोटोला दिलं गेलंय. तर मंत्री नितेश राणेंनीही सोशल मीडियावर पोस्ट करत ठाकरे बंधूंवर निशाणा साधला. ठाकरेंना अदानी चालत नाही, पण चंगेज मुलतानी आणि जोहरान ममदानी चालतो, मुंबईकरांनी सावध राहिलं पाहिजे.
काँग्रेसचे चिमणभाई, मी चुकत नसेल तर तिथले चिमणभाई यांनी पहिलं पोर्ट अदानीला दिलं. हे काँग्रेस विरोधात बोलायला तयार नाहीत का? महाराष्ट्रामध्ये सर्वात पहिला विजेचा प्रकल्प किंवा व्यावसायिक प्रकल्प अदानींना शरद पवारांच्या काळात दिला गेला, हे शरद पवारांच्या विरोधात का बोलत नाहीत? महाराष्ट्रात पायघड्या शरद पवारांच्या सरकारच्या काळात अदानींना घातल्या, हे यांना चांगलं, आणि म्हणून ही बनवाबनवी आहे.
मोदी आणि भाजपवर केलेल्या आरोपानंतर महायुतीतल्या शिवसेनेनंही पुढे येत ठाकरे बंधूंना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला.
आपण ज्यांना आपले मार्गदर्शक समजता ते आदरणीय शरद पवार साहेब हे त्यांच्या सायन्स आणि टेक्नॉलॉजी पार्कच्या उद्घाटनासाठी अदानींना बारामतीमध्ये बोलावतात. सभांमधून उद्योगपतींच्या वरती टीका करायची आणि उद्योगपतींच्या सोबत ज्यांचे मधुर संबंध आहेत अशा पक्षांच्या सोबत युती करायची, याला दुतोंडी गांडुळासारखं वागणं म्हणायचं का काय म्हणायचं?
मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत राज ठाकरेंनी गौतम अदानींना टार्गेट करून एकाच दगडात दोन पक्षी मारले. एकीकडे त्यांनी अदानी समूहावरच्या सरकारच्या विशेष मेहरबानीवरचा पडदा हटवला, तर दुसरीकडे अदानींना दिल्या जात असलेल्या जमिनींच्या मुद्द्यावर बोट ठेवलं. राज ठाकरेंनी मराठी माणसाच्या स्वाभिमानावर फुंकर मारण्याचा प्रयत्न केला. Bureau report, news18 Marathi.
तर दुसरीकडे मुंबई विमानतळाची जागा विकायला काढल्याची टीका राज ठाकरेंनी केली होती. त्यांच्याच या टीकेला मुख्यमंत्री फडणवीसांनी जोरदार प्रत्युत्तर दिले.
हा संपूर्ण विमानतळ विकायला काढणार. या शिवाजी पार्क मैदाना एवढी जवळपास 50 ते 60 शिवाजी पार्क मैदानं बसतील एवढा प्लॉट आहे तो धारावीला लागून. अशी नाही ना मुंबई आम्हाला मिळवत आहेत. आम्ही बदा बदा पैसे ओततो, जमिनी विकत घेतो, जमिनी सगळ्या काढून घेतो आणि इकडच्यांचं काय घेऊन बसलोय आपण या सरकारमध्ये बसलेत त्यांचं.
ते काहीतरी करू शकतात का? काहीच नाही करू शकत.
1988 सालापासनं नव्या मुंबईला एअरपोर्ट करायचं या संदर्भातली संकल्पना झाली, पण ते जाऊ द्या. माझा त्यांना सवाल आहे, तुम्ही मातोश्री वनवरनं मातोश्री तुकडे गेलात, का गेला? जागा कमी पडत होती म्हणून. किंवा आमचे राजसाहेब कृष्णकुंजमधनं शिवतीर्थावर गेले, का गेले? जागा कमी पडत होती म्हणून. अरे असंच आमच्या मुंबईच्या एअरपोर्टवर एकच धावपट्टी होती, दुसरी धावपट्टी तिथे तयार करता येत नाही म्हणून 25 वर्ष चाललं होतं नवी मुंबईला एअरपोर्ट करा. इतके अहवाल आले, तुमच्याही काळात अहवाल आला, प्रत्येक अहवालाने सांगितलं मुंबईला जर नवीन एअरपोर्ट दिलं नाही तर मुंबईचा जीडीपी आता थांबलेला आहे, मुंबईची ग्रोथ थांबलेली आहे. अरे मोदीजींच्या नेतृत्वात 5 वर्षामध्ये आम्ही नवीन एअरपोर्ट करून दाखवला. तुझको मिरची लगी तो मैं क्या करू? आणि आता सांगतो, तिसरा एअरपोर्ट पण करणार आहे. अरे जर लंडनला 3 एअरपोर्ट असू शकतात तर माझ्या मुंबईला 3 एअरपोर्ट का नाही?